तर कुणाल कामराच्या मुद्द्यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये चांगलीच जुंपली आहे. Kunal Kamra प्रकरणामध्ये हॉटेल तोडणं ही औरंगजेबी वृत्ती असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. कुणाल कामरावर कायदेशीर कारवाई करायला हवी होती असं देखील राऊत म्हणाले. तर अजितदादांनी सुद्धा शिंदेंना गद्दार म्हटलं होतं असं रोहित पवार यांनी त्याच्यावर म्हटलेलं आहे. दरम्यान कुणाल कामराला शिवसेना स्टाईलनं धडा शिकवू असं गुलाबराव पाटील म्हणतायत.
हॅबिटेट नावाचं जो हे आहे ते काल तोडलं बरं का. तिथे मी अनेकदा गेलेलो आहे. मी जातो अशा शोना. मी अभिव्यक्ती स्वतः माझ्यावर टीका करतात ना हे लोक सगळे, मी ती सहन करतो. काल त्यांचा तो स्टुडिओ किंवा त्यांचं ते एक व्यासपीठ तोडलं अनधिकृत वगैरे दाखवून. इतक्या वर्षानं तुम्हाला तुमच्यावर टीका केल्यावर साक्षात्कार झाला का की ती जी वास्तू आहे त्याच्यामध्ये काही बेकायदेशीर काम केलेलं आहे, हे तुम्हाला काल समजलं? तरुण कलाकारांचं एक व्यासपीठ तुम्ही तोडलं, लक्षात घ्या. तुम्ही कुणाल कामरावरती कायदेशीर कारवाई करू शकत होता, काहीच हरकत नव्हती करायला, पण यालाच औरंगजेबाची वृत्ती म्हणतात.
दादांनी जे काय म्हणलं आता याचा तुम्ही तपासलं पाहिजे, पण महत्वाचं काय की आपण म्हणजे तुम्ही जर बघितलं जेव्हा कंगना ज्या ऍक्ट्रेस आहेत त्यांच्या घरावर जेव्हा कारवाई केली गेली होती, त्यांनी त्या कंगना ऍक्ट्रेसनी काय म्हणलं होतं तर मुंबईला पाकिस्तानाची उपमा त्या ठिकाणी दिली. म्हणजे तसं बघितलं तर तिथं हा देशद्रोहाचा गुन्हा आहे. तेव्हाच देवेंद्र फडणवीस साहेब बोलत असताना काय बोलले होते विरोधी पक्ष असताना, असं करून चालत नसतं, असं कोणावर तिथं दबाव आणला नाही. सत्तेतले तुम्ही कार्यकर्ते असू नाही तर विरोधातले, न्याय सगळ्यांना समान आहे ही दाखवण्याची संधी आता या सरकारकडे आहे असं आम्हाला वाटतं.
पण मी घाबरणार नाही. हे त्याचं वक्तव्य जरी असलं तरी कायद्यापेक्षा तो मोठा नाही आहे. कितीही त्यांनी वल्गना केल्या तरी शिवसेना त्याला आपल्या स्टाईलने धडा शिकवेल एवढी खात्री आम्ही आपल्याला या ठिकाणी देतो. हास्य विनोद हे करायचे असतात आणि निश्चितपणाने ते प्रत्येकाला आवडतात. बुरा मत मानो होलीमध्ये पाहिजे त्या प्रकारचे हास्य विनोद महाराष्ट्रामध्ये होतात आणि त्याचा कोणाला राग येत नाही. या अशा पद्धतीने दाढी, चष्मा, रिक्षा, ते का कोणी दाढी वाढवणं काही चुकीचं आहे का? मला तरी असं वाटतं की हे वक्तव्य त्यांनी व्यक्तिगत माणसाची हानी करण्याचं वक्तव्य केलेलं आहे आणि शिवसेना काय ऐरी गैरी नाही आहे, त्याला दाखवून देईल काय असतं.